हाय, बाळाचं पोट भरलंय पण तरीसुद्धा बाळ सतत रडतंय, तर यामागचं काय कारण असेल? सगळ्यात पहिलं म्हणजेच बाळाला भूक लागली आहे म्हणूनच बाळ रडतंय असं नाही. बाळ सतत रडतं कारण बाळ बोलून आपल्याला सांगू शकत नाही, त्यामुळे ते रडतं. पण जे न्यू पॅरेंट्स असतात त्यांना बाळ रडायला लागल्यावर काय करायचं काय सुचत नाही, तर अशा वेळी काय केलं पाहिजे, त्यामागची काय कारणं असतील तर ते मी सांगते. सगळ्यात पहिलं कारण म्हणजेच बाळाने दूध पिल्यानंतर जर ढेकर काढलं नसेल तर गॅसमुळे बाळाच्या पोटात दुखू शकतं. अशा वेळी बाळाला पहिलं ढेकर काढला पाहिजे किंवा बाळाच्या पोटाला सर्क्युलर मोशनमध्येच मसाज केला पाहिजे, जेणेकरून गॅस रिलीज होईल. किंवा बाळ जर खूप जास्त रडत असेल तर बाळाला डॉक्टरांनी दिलेलं तुम्ही कॉलिकचं औषध देऊ शकता. त्यानंतर दुसरं कारण असं आहे की बाळाने शी सू करून लंगोट डायपर ओलं केलं असेल तर त्यामुळे सुद्धा बाळ रडतं, तर ते सुद्धा तुम्ही पहिलं चेक केलं पाहिजे. त्यानंतर तिसरं कारण असं आहे की कधी कधी बाळाला थंडी वाजून किंवा गरम झाल्यामुळे सुद्धा बाळ रडायला लागतं. त्यानंतर चौथं कारण असं आहे की बाळाला जर मच्छर, कीड, मुंगी चावल्यामुळे सुद्धा बाळ रडायला लागतं, तर त्यामुळे सतत बाळ रडत असेल तर बाळाचे कपडेसुद्धा तुम्ही चेक केले पाहिजेत. त्यानंतर पाचवा कारण असं आहे की बराच वेळ बाळ एकाच जागेवर राहिल्यामुळे सुद्धा सतत चिडचिड करतं किंवा रडतं. त्यामुळे बाळ सतत जर रडत असेल तर तुम्ही बाळाला 1-2 तासांनी फॉर अ चेंज म्हणून उचलून बाहेर फिरवू शकता, त्यामुळे सुद्धा बाळ शांत राहू शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.